महाराष्ट्राची पर्यटन राजधानी असलेल्या औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर शहरातील 300 वर्षांपूर्वीची पाणचक्की हे एक मुख्य आकर्षण स्थळ असून देशी विदेशी पर्यटकांचे खास आकर्षण केंद्र आहे. जगातील अनेक पर्यटक येथे भेट देऊन याची कौशल्यपूर्ण रचना पाहून प्रभावित होतात. बारमाही वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे मोठे लोखंडी पाते आणि दगडी जाते यांना गती मिळते. मलिक अंबरने बांधलेल्या भूमीअंतर्गत भाजलेल्या मातीच्या पाईपलाईनद्वारे येणाऱ्या पाण्याचे नहर आजही पाणचक्कीला पाणी पुरवतात. या पाणचक्कीला जमिनीखाली असणाऱ्या पाईपलाईनद्वारे पाण्याचा अखंड पुरवठा होतो. हर्सुल नदी व तिच्या एका उपप्रवाहाचा जेथे संगम होतो तेथून पाणचक्कीच्या जलाशयास पाणीपुरवठा होतो आणि यातून बाहेर पडणारे पाणी हे खाम नदीत शिरते. परिसरात हजरत बाबा शाह मुसाफिर आणि हजरत बाबा अहमद सईद यांचे दर्गे असून मशिदी सुद्धा आहेत.